आता अहिल्यानगर शहराचं नामांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण उपमहापौरपदी निवडून आलेला आहात, तर काय सांगाल?
आणि तमाम भाजपा राष्ट्रवादी युतीचे सर्व नगरसेवक यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला महानगरपालिकेमध्ये उपमहापौर होण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळाली. तर निश्चितच मला खात्री आहे की आम्ही पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी अजून नगर शहरामध्ये कसा आणता येईल.
परत आपण पाहतोच आहे की नगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचं नियोजन झालेलं आहे आणि कामं पण भरपूर प्रमाणात झालेली आहेत. पण काही ठिकाणी असं आहे की रस्ते कमी आणि खड्डे जास्त दिसतात, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने आपण इथून पुढे करतो?
कामं चालू आहेत, परंतु जी पूर्वी झालेली कामं असतील किंवा काही काही कामामध्ये त्या ठिकाणी चांगली झालेली नसतील, त्या ठिकाणी निश्चितच आम्ही इथून पुढे दर्जेदार कामं करण्याचं आमचं उद्देश असणार आहे. आणि कामाच्या बाबतीत आम्ही कुठल्याही प्रकारे विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे हलगर्जीपणा आम्ही सहन करणार नाही.
पालकांचा जास्त इंग्लिश मीडियम याकडे जरा जास्त कल जातो, जरा जास्त त्यांचं अट्रॅक्शन त्या साईडला आहे. पण आता आपल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्यामध्ये marathi मीडियम सोबतच इंग्लिश मीडियम कसं करता येईल?
आणि कसं चांगल्या प्रकारचं शिक्षण, आपण जसं म्हणता तसं इंग्लिश मीडियम असेल, सेमी इंग्लिश असेल, दर्जेदार शिक्षण आपल्या नगर शहरातील जे गरजू लोक आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल याच्यासाठी पण आम्ही निश्चितच प्रयत्न करणार.
बरं, आता तरुणाईला रोजगार हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आपल्या इथला, तर त्यासाठी काय करायचं?
जे दादांच्या आणि संग्रामभाईंच्या माध्यमातून आपल्या जुन्या MIDCच्या जवळच साधारणतः 600 एकरमध्ये नवीन MIDCचं काम त्या ठिकाणी लवकरच सुरू होत आहे.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today 24. Ahilyanagar शहराचे बिनविरोधी निवडून आलेले उपमहापौर धनंजय जाधव आता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत आणि याच विषयावरती बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम अभिनंदन.
नमस्कार, thank you.
आता अहिल्यानगर शहराचं नामांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण उपमहापौरपदी निवडून आलेला आहात, तर काय सांगाल?
खरं म्हणजे मी पहिली गोष्ट आमच्या पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब, सुजय दादा vikhe पाटील साहेब, तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप साहेब आणि तमाम भाजपा राष्ट्रवादी युतीचे सर्व नगरसेवक यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला महानगरपालिकेमध्ये उपमहापौर होण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळाली. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. खरं पाहिलं तर शहराचा जो विकास आहे तो गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अजून कशा प्रकारे आम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून, कारण आपण जर पाहिलं तर राज्यात आणि देशात दोन्हीकडे भाजपची सत्ता आहे आणि राज्यामध्ये नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगलं काम सुरू आहे. तर निश्चितच मला खात्री आहे की आम्ही पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी अजून नगर शहरामध्ये कसा आणता येईल, त्या माध्यमातून रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील किंवा उद्यानांचे प्रश्न असतील, चौक सुशोभीकरण असेल, या अशा असंख्य गोष्टींवर आम्ही खऱ्या अर्थानं काम करणार आहोत.
बरं, आपण पाहतोच आहे की नगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचं नियोजन झालेलं आहे आणि कामं पण भरपूर प्रमाणात झालेली आहेत. पण काही ठिकाणी असं आहे की रस्ते कमी आणि खड्डे जास्त दिसतात, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने आता इथून पुढे करता येईल?
नाही, नक्कीच मॅडम, मी तुम्हाला तेच सांगितलं की कामं चालू आहेत, परंतु जे पूर्वी झालेली कामं असतील किंवा काही काही कामामध्ये त्या ठिकाणी चांगली झालेली नसतील, त्या ठिकाणी निश्चितच आम्ही इथून पुढे दर्जेदार कामं करण्याचं आमचं उद्देश असणार आहे. आणि कामाच्या बाबतीत आम्ही कुठल्याही प्रकारे विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे हलगर्जीपणा आम्ही सहन करणार नाही. आपल्या माध्यमातून या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
बरं, आता आपण पाहतोय की पालकांचा जास्त इंग्लिश मीडियम याकडे जरा जास्त कल जातोय, जरा जास्त त्यांचं अट्रॅक्शन त्या साईडला आहे. पण आता आपल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्यामध्ये marathi मीडियम सोबतच इंग्लिश मीडियम कसं करता येईल याबद्दल काय सांगणार, की जेणेकरून जे सामान्य पण नागरिक आहेत त्यांना पण त्यांच्या म्हणजे मुलांना असं वाटतं की आपण पण इंग्लिश मीडियममध्ये शिकवायला पाहिजे, पण त्यांची तेवढी ऐपत नसते, तर आपण त्या माध्यमातून कशी त्यांची मदत करणार?
बरं. नाही. नाही, पहिली गोष्ट तुमचे आभार मानतो की एकदम चांगला प्रश्न आपण उपस्थित केला. खरं म्हणजे जोपर्यंत नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये शिक्षण मंडळ स्थापन होतं तोपर्यंत शाळेकडे एक वेगळी कमिटी त्या ठिकाणी लक्ष द्यायची. तर कालच आमची त्या ठिकाणी चर्चा झाली की पुन्हा एकदा शिक्षण मंडळ कशा पद्धतीने चालू करता येईल आणि आपल्या ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या शाळा पूर्वी सुरू होत्या त्यानंतर हळूहळू हळूहळू बंद झाल्या आणि कसं चांगल्या प्रकारचं शिक्षण, आपण जसं म्हणता तसं इंग्लिश मीडियम असेल, सेमी इंग्लिश असेल, दर्जेदार शिक्षण आपल्या नगर शहरातील जे गरजू लोक आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल याच्यासाठी पण आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहे.
बरं, आता तरुणाईला रोजगार हा सर्वात मोठा मुद्दा आहे आपल्या इथला, तर त्यासाठी काय करणार की जेणेकरून तरुणाई आता जास्त बेरोजगार झालेली आहे, काही ठिकाणी लागलेली आहेत कामाला पण भरपूर तरुणाई ही बेरोजगार आहे.
रोजगाराचं जर म्हटलं ना मॅडम, तर प्रश्न असा आहे की जोपर्यंत मोठी MIDC बाजारपेठ वाढत नाही तोपर्यंत खरं म्हणजे रोजगाराचा प्रश्न मिटत नसतो. आपण जर पाहिलं तर सुजय दादांच्या आणि संग्रामभाईंच्या माध्यमातून आपल्या जुन्या MIDCच्या जवळच साधारणतः 600 एकरमध्ये नवीन MIDCचं काम त्या ठिकाणी लवकरच सुरू होत आहे आणि त्या ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट्स येणार आहेत. निश्चितच मला असं वाटतं त्या दोघांच्या नेतृत्वाखाली आणि महानगरपालिकेच्या पण त्याच्या सहकार्याने पाहू लवकरात लवकर काय कशा संधी उपलब्ध करून देता येतील याच्यावर पण आमचं लक्ष राहील.
धन्यवाद सर. जसं की सरांनी सांगितलेलंच आहे, रोजगार झाला किंवा इंग्लिश मीडियम स्कूल झालं किंवा कॉन्क्रिटिंग झालं आणि पाण्याचा प्रश्न झाला, या काही सगळ्या मुद्द्यांवरती निधी उपलब्ध झाल्यानंतर नक्कीच ते लक्ष देतील असं त्यांनी आता म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन मोहसिन शेखसह मी Saloni Khindari, news today 24, Ahilyanagar.